नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची शिवतीर्थ येथे आहे ती गुढीपाडव्याला जाहीर सभा पार पडणार. आपण जर पाहिलात तर ते भव्य दिव्य स्टेज उभारण्याचं काम सुरू झालं आहे. आज मनसे नेते यशवंत किल्लेदार यांनी येथे नारळ फोडत आहेत. ते आज शुभारंभ स्टेज बांधण्याच्या कामाला शुभारंभ सुद्धा केला आहे. आपण त्यांचे बाजू सर, काय सांगाल, कशा प्रकारची तयारी आहे ती करण्यात आली आहे?
एकंदर भव्य दिव्य स्टेज आहे, 40 बाय 60चा स्टेज आहे, दरवर्षी असतो तसाच मोठा स्टेज आहे. एकंदर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कोणताही कार्यक्रम असू दे, Raj Thackeray साहेबांची एक कलात्मक दृष्टिकोनातून तो कार्यक्रम नेहमी होत असतो, त्यामुळे तो नेहमीच भव्य दिव्य असतो. तो पाडवा मेळावा देखील भव्य दिव्य होईल, त्यात काहीच कुठे प्रश्न नाही, शंका नाही. आणि पाडवा मेळाव्याला येणारी जी गर्दी असते ही दरवर्षी तुम्ही पाहिलेली आहे, त्याचा रेकॉर्ड, आमचंच रेकॉर्ड आम्ही यावर्षी ब्रेक करू. हे मैदान संपूर्ण भरलं जाईल आणि तुम्हाला रस्त्यावरही लोकं दिसतील.
सर, दरवेळेस जी सभा होते, पण यावेळेस सभेच्या वेळेस आचारसंहिता सुद्धा लागू झाली आहे, तर पोलिसांकडून कुठल्या नियम अटी वेगळ्या ठेवण्यात आल्या कशा?
नाही, आमचा पारंपरिक मेळावा आहे, त्याला कसली आचारसंहिता? ज्या काही पोस्टर बॅनर इलिगली लावतात त्याला ते ठीक आहे, ते नाही लावले आम्ही, परंतु अटी शर्ती पोलिसांकडून दर पाडव्या मेळाव्याला ज्या असतात त्याच आहेत, वेगळे असं काही नाही आहे.
सर, आपण जर पाहिलं तर Raj Thackeray हे महायुतीत जाणार असल्याची चर्चा सुद्धा सुरू आहे. त्या सभेतनं नेमकं काय बोलतील म्हणणार आणि का तुम्ही एक मनसे कार्यकर्ते आहात, नेते आहात, तर तुम्हाला काय वाटतं, Raj Thackeray महायुतीत जावे की नाही?
हे पहा, कसं आहे माहिती आहे का, ह्या ज्या काही चर्चा घडतायत Raj Thackeray साहेबांच्या बाबतीत किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बाबतीत, ह्या मीडिया आणि ह्यांच्या माध्यमातूनच घडतात. आमचा कुठलाही नेता किंवा आमचा कुठला पदाधिकारी ह्याच्यावर कधीच भाष्य केलेलं नाही आहे, करत नाही आहे. मीडियाने ह्या गोष्टी त्यांच्या अंदाजाने दाखवलेल्या आहेत, परंतु Raj Thackeray साहेब जो निर्णय घेतील, आमच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका, अनेक बैठका झालेल्या आहेत विविध स्तरावरती, त्या स्वतः Raj Thackeray साहेबांनी बैठका घेतली आहेत, त्यांनी पदाधिकाऱ्यांची आणि सगळ्यांची मतं जाणून घेतलेली आहेत निवडणुकीच्या संदर्भात. आणि अंतिमतः सर्व पदाधिकाऱ्यांनी Raj Thackeray साहेबांना एकमताने सांगितलं आहे की तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य असेल आणि तो आम्हाला बांधील असेल. त्यामुळे Raj Thackeray साहेब 9 तारखेला जी भूमिका मांडतील त्या भूमिकेनुसार आम्ही कामाला लागू.
गेल्या वर्षी जसं लँड जिहादचा मुद्दा होता तसा यावर्षी कुठला नेमका मुद्दा असेल, काय सांगा?
कसं आहे माहिती आहे, Raj Thackeray साहेबांच्याकडे अनेक मुद्दे असतात, म्हणजे राजकारणाव्यतिरिक्त सामाजिक विषयावर अनेक ठिकाणी ते भाष्य करत असतात, काम करत असतात, अनेक लोकंसुद्धा त्यांना भेटायला येत असतात, ते काम करत असतात. आता नेमकं ते कोणते मुद्दे घेणार हे काही आम्हालाही ठाऊक नसतं. ते ऐन सभेच्या वेळेला त्यांना जे वाटतं ते ते बोलतील.
नक्कीच, धन्यवाद. जर आपण पाहिला तर ह्या गुढीपाडव्यात नव्हे Raj Thackeray नेमकं महायुतीत जाण्यासंदर्भात काय चर्चा करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.